लाल भोपळा आहे ना आई हा?
लाल भोपळा.
कट करते ना आता. ते साल नाही काढत आहे. ही साईडची साल काढायची असते ना?
साल काढायची, ते नाही काढायचं, बिया काढायच्या आणि साल काढायची.
बिया काढायच्या. ती खालची सालं.
कडक.
असं ते छोटं छोटं हे करायचं, म्हणजे ते बिया फक्त ते काढायचे ना असतील तर. असे ते छोटे क्यूब्समध्ये कट करायचे. असं असतं ना हे भोपळा. ते तू सालं नाही ना हे काढत, हे वरची फक्त बिया काढते ना. आणि हे थोडंसं कट करायचं, हे वरचं त्याचं कडक असते ते.
हे 2-3 पळी.
2-3 पळी तेल. हे मिरच्या किती आहेत आई?
मिरच्या.
6-7, सहाच आहे ते. आता काय ते कट करणार ओबड धोबड.
कढीपत्ता.
2 हे कढीपत्ताचे ना दांडी आणि हे मिरच्या असे घेतलेल्या. तेल टाकलं की हे मोहरी टाकायची ना आई, 1 चम्मच, आणि काय हिंग टाकते.
मोहरी. हिंग.
आता काय हे ठेवते याच्यात आणि कड आली की ते टाकणार ना आता. तडतडलं हे मोहरी की हे हे टाकणार तू.
मोहरी तडतडली का हा हे टाकायचं मिरच्या.
हो टाक. आता हे टाकणार ना भोपळा.
भोपळा.
मीठ टाकते.
हळद.
हळद अर्धा चम्मच ना आई? साखर 1 चम्मच.
साखर.
आता काय दुसरा 2 चम्मच ना साखर.
हां.
आता काय कूट टाकते. 1 चम्मच टाकले. आता हा दुसरा 2 चम्मच ना आई कूट टाकले. आता काय करणार, ढवळते, मिक्स करते हे सगळं. आता काय हे वाफेवरती हे ठेवते ना, हे किती वेळ हे ठेवायचं? लहान गॅस करून ना आई? किती मिनटं? 5 मिनटं.
8 मिनटं.
आणि मग हे झाली ना भाजी आई, ढवळलं की झालं. पाणी सुटलंय ना आई भाजीला, थोडंसं घाटलं की हे झालं ना मग.
हा. शिराळी, घोसाळी.
भोपळा, शिराळी, घोसाळी.
आणि हा लाल डांगर.
त्याला काय पाणी सुटतं.
त्याला पाणी वरते.
झाली ना आई आता ही भाजी?
झाली.